हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? तर आज सकाळी उठले, सगळ्या घराचे पडदे उघडून घेतले. काय पडदे उघडले की हवा खूप फ्रेश येते. सकाळी सकाळी पडदे उघडले आणि अशा खिडक्या उघडल्या की एकदम मोकळी हवा घरात येते आणि फ्रेश ऑक्सिजन आपल्याला मिळ मिळतो. आपल्या घरात ऊन, वारा हे सगळं असायलाच पाहिजे. बाल्कनीचं दार उघडून घेतलं, झाडांना बघितलं. झाडांना बघितलं की एक फ्रेश फील येतो सकाळ सकाळी. आता काही झाडं जळाली आहेत, मी नवीन लावण्याचं झाडं प्रयत्न करते, पण पुन्हा असं होतं ना की गावाला गेलो आणि झाडं जळाली, मग ते नको होतं. त्यानंतर ओट्यावर ओट्यापाशी आले, दूध गरम केलं, चहा घेतला. सकाळी सकाळी चहा घेणं म्हणजे सकाळी चहा घेतल्याशिवाय फ्रेश एनर्जी येत नाही. चहा घेऊन पाच मिनिट, चहाचा कप घेऊन पाच मिनिट बसण्यामध्ये काही सकाळची औरच मजा आहे. रोज सकाळी तर काही बसणं होत नाही, पण शनिवार रविवार तर मी नक्कीच असं चहा घेऊन सकाळी पाच दहा मिनटं बसते. रोज मुलींचे डबे आणि मिस्टरांचा डबा असल्यामुळे होत नाही. माझा दिवस तसा तर रोज सकाळी साडेपाच पावणे सहाला सुरू होतो. उठल्या उठल्या चहा तर मी घेत नाही, पण का ब्रश केल्यानंतर, डबा झाल्यानंतर आठ आठ सा साडेआठला साधारण मुलीला सोडून आल्यानंतर चहा घेते. त्यानंतर जायचं होतं, आत्याच्या मुलीचं लग्न होतं माझ्या, सो आम्ही मुंबईला जाणार होतो. तर थोडीशी बॅग पॅकिंग केली. आधीची आम्ही गावावरून आलो ती बॅग अन अनपॅक करायची राहिली होती, ती बॅग अनपॅक केली. कपडे जागच्या जागी कपाटात लावून घेतले आणि नवीन बॅग भरली. आणि इथे बघा, स्वधाचं सारखं मागे पुढे करणं सुरूच होतं. ती माझ्या मागे पुढे करत होती आणि तिला काय माहिती कायम नवीन कपडे घालायचे असतात सारखे. सो तिला जरीचे फ्रॉक घालायचे आणि नटायचं थटायचं खूपच आवड आहे तिला या गोष्टीची. शर्ट पॅन्ट तिला घालायचंच नसतं कधीच. त्यानंतर बाहेर हॉलमध्ये आले, हॉलमधलंही सगळं आवरून घेतलं. सोफ्याचं कवर व्यवस्थित करून घेतलं, कवर झटकून घेतली, लावून घेतली व्यवस्थित.
मुलींचे सगळे खेळणी इकडे तिकडे पडले होते, ते गोळा करून एका टॉय बॉक्समध्ये ठेवून दिले. आणि खरं तर आमच्याकडे घर झाडायला ताई येतात, पण त्या ताई दुपारी येतात एक दीड वाजता. तोपर्यंत सकाळी दिवा लावायचा असतो किंवा पूजा करायची असते. पूजा तर मी करत नाही, मिस्टर करतात, पण ते जर नसतील तर मी कधीतरी दिवा उदबत्ती करते. तर त्यासाठी मी आधी घर झाडून घेतलं. मुली लहान असल्यामुळे घरात कचरा हा नेहमीच होतो. म्हणजे जरी ताई दो दुपारी येऊन घर झाडून जात असतील तरी तीन वेळा तरी घर झाडावं लागतं. म्हणजे एकदा सकाळी मी घर झाडते, एकदा दुपारी ताई येऊन घर घर झाडतात आणि संध्याकाळी परत एकदा मी दिवा लावायच्या वेळेला परत एकदा घर झाडून मगच दिवा लावते. आणि आज येणार होता माझा भाऊ, तर त्यासाठी स्वयंपाक पण करायचा होता. इथे सगळे नीट आवरून घेतलं, फ्लॉवर पॉट नीट करून ठेवला आणि मनी प्लांट मी थोडंसं ग्रो केलं इथं, त्याला पण नीट करून घेतलं. त्यानंतर मुलींना मुली उठल्या होत्या सकाळी. मुली उठल्यावर त्यांना काय करायचं नाश्त्याला हा प्रश्न असतो. तर मी आज सकाळी केलं होतं बेसनाचं धिरडं. तुम्ही कसं करता बेसनाचं धिरडं? मी तरी त्याच्यात थोडासा रवा घालते म्हणजे बाइंडिंग येण्यासाठी, आणि लसूण, कधीतरी हिरवी मिरचीचे तुकडे घालते किंवा मग कधीतरी लाल तिखट घालते. तर दुपारी जरा आराम केला. त्यानंतर संध्याकाळी सियाचा म्हणजेच मोठ्या मुलीच्या कथ्थकचा क्लास होता. ती तिला कथ्थकच्या क्लासला सोडून मी आणि स्वधा थोडंसं बागेमध्ये फिरायला गेलो होतो. आणि असा होता आजचा दिवस. तर मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा व्लॉग नक्की मला कमेंट करून सांगा. अजून काही सुधारणा असतील तर नक्की सांगा. लाईक, शेअर आणि